चला, आपले shubhangi keer मॅडम आलेत बघा, दिसतात आहे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. बॅग कुठे बॅग?
Welcome to Ratnagiri.
हे बघ बॅगा.
चला.
चला काजल चल, मस्त सजवलंय ना. आणि एक तुम्हाला माहिती देतो, तिथे पाठी जे दिसतंय ना पाठी, ते वेटिंग रूम चालू झालं रत्नागिरी रेल्वे स्टेशनला.
हा हा,
एक तासाचे एका माणसाचे 50 रुपये.
50 रुपये एक तासाचे.
AC sitting आहे पाठी ती, तुम्ही वेट करू शकता येऊन.
हा हा,
छान आहे ना पण गरमीत बरं आहे थांबायला.
हां, पण तासाचे एका माणसाचे 50 रुपये,
मस्त आहे.
50.
50 रुपये. हा हा
2 तासाचे 100 असे. आणि हे सुरुवातीचं आहे, तिथे आहे बघा सर्व बनवलेलं,
हा.
मस्त गेलं आहे ना. चला,
चला.
पूर्ण एअरपोर्ट लुकच झालं आहे आणि भरपूर मोठं आहे.
दोन बॅगा कसल्या एवढ्या आहेत?
माझेच कपडे आहेत, औषधं बिवषधं सगळं माझेच कपडे आहेत, औषधं.
द्या द्या. काय किती वाजता बसली तू ट्रेनमध्ये?
ओमकार का
3:10ला.
3:10 आणि
3ला बसली, 3:10ला गाडी सुटली.
3 ते हे 9:30 10ला गाडी आली बरोबर ना?
हा, चांगली आहे गाडी.
मत्स्यगंधा चांगली आहे ना गाडी? येस, चला
बुब्बू कुठे आहे?
चला बुबू. आता मला काय बघायचं आहे की आपली काळू बुबू ना लक्षात आहे की नाही की मम्मी आली आहे किंवा नाही, बघूया.
ए बुब्बू,
चला, मम्मी इथेच बसली आहे. बुबू
हे बघ इकडे इकडे.
हे उबू कालू, ए कालू बुबू, अरे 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 अरे, ले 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 ले, सोना रे सोना रे.
मोबाईल दे, मोबाईल दे.
बुब्बा. होय होय होय, काय काय
कुठे कुठे होती, कुठे होती? हा, मी पण आठवण काढत होती, मी पण आठवण काढत होती. आली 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 आली.
काळू बघ कशी उभी राहिली.
कालूला धर आधी, कालू कालू.
मलाच घे, मलाच घे. कालू म्हणते मलाच घे. बुबू, मी म्हटलं विसरला, मी म्हटलं विसरलात विसरलात.
चला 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 आतमध्ये या. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे काजल, तिकीट्स कुठे आहेत मी तुला दिलेले ते आपले तिकीट्स?
प्लॅटफॉर्म
ते बोलतील आपले तिकीट्स, आपले तिकीट्स नसतात.
आम्ही पण गेलेलो.
प्लॅटफॉर्मवर तर सर्व असेच जातात, पण तुम्ही ऑफिशियली असे प्लॅटफॉर्म तिकीट काढून जाऊ शकता. बघा हे 2 तिकीट्स आहेत. एक तिकीट 10 रुपयाला पडते, म्हणजे एकाचे 10 रुपये, आमच्या दोघांचे 20 रुपये.
हा, 20 रुपये.
ओके. आणि गाडी पार्किंगचे 20 रुपयापासून फुल डे 150, 100 रुपये असे घेतात ते लोक. तर दोन्ही काढून जावं म्हणजे तुम्हाला त्रास नको परत TCने पकडलं आणि काय केलं आणि काय झालं.
हो,
हे तिकीट घे आणि welcome.
आता चला.
तुम्हाला तिकीट लागली काढायला?
हो, आतमध्ये यायचं ना म्हणून.
मी काढली 10 रुपये, एक 10 रुपये.
हा हा.
आणि आल्या आल्या इथे बसा. बुबूचं बिस्किट द्यायचं राहिलं.
दिलंच ना तू मगाशी?
येस, नवीन सर्व्हिस आम्ही सुरू केलेली आहे,
हा.
अरे चावी गाडीत आहे.
पण फक्त चावी गाडीत आहे बस इकडे तोपर्यंत, पण फक्त घरच्या माणसांसाठी.
होय. घराची.
हा, मी कालपासून घ्यायला सुरुवात केली ते जरा असंच.
हा. होय, बरं झाला.
हे बघा आमची कास्य थाली. ही साडी कोणाची?
माझी.
ही आमची ती ह्याची.
द्रौपदीची साडी आहे ती, संपणार नाही खेचता खेचता ती. बघ हे बघ, संपत नाही ती कधी बसेल.
<laughs>
चांगलं आहे ना ही छान आहे ना आयडिया बसायला, इथे बसायचं इथे घ्यायचं पटकन.
फुल टाकलीस आहे, मस्त. मस्त. हा.
चला आलेलो आहे. तू पाणी पिणार का नारळ पाणी पिणार?
पाणी पिते आधी.
पाणी पिते.
हम्म.
आमच्याकडे भरपूर स्टॉक आम्ही ठेवायचा प्रयत्न केलेला आहे आपल्या नॉर्मल घरातलं पाणी. चव कशी आहे याची?
चांगली.
येस. आणि इथे बघा आमच्याकडे नारळ पाणी बघा किती आहेत. हे का घेतलेत काजल एवढे आपण?
काय किती प्यायला घेतले.
दर दिवशी एक पियायचं, आज एक उद्या एक पियायचं, परवा एक पियायचं, दोन तू दोन तू. आज तर मी पियालो, तू नाही पियालीस ना, मग माझा एक त्याच्या उद्याचं.
तू पी, पाणी पी.
असं सर्वांनी आपापल्या घरी असे बघा. आणि त्यात काय दाखव, हे जे पिशवीत काय
ड्रॅगन फ्रूट.
दाखव? ड्रॅगन फ्रूट. हां, हे कोणासाठी असतं ड्रॅगन फ्रूट?
मला आवडतं.
हां,
मला आवडतं.
कोणाला ड्रॅगन फ्रूट कोणाला आवडतं?
ऍपल. मला.
अरे वन मॅन करून सांग ना.
मग तू लाजून का बोलते? मग तू लाजून का बोलते? ते का थोडी वाईट आहे खायचं नाही.
हे ऍपल.
आणि ॲपलची क्वालिटी बघा ही, हे मम्मीसाठी.
आज आम्ही बाजारात गेलेलो ना.
कुठे आहेत ॲपल? आज आपला बाजार होता. तर बसा, तुम्हाला स्टोरी सांगूया.
स्टोरी.
मम्मीला आज फ्री वडापाव,
नाही, समोसा.
समोसा.
फ्री समोसा. या ट्रेनमध्ये फ्री समोसे देतात सर्वांना.
नाही.
मग
मी आहे ना, म्हणजे घरातून बाहेर बाहेर यायचं दुपारचं म्हटलं तर मी घरी काय खात नाही, माहिती आहे ना.
म्हणजे तू जेवली ना निघताना?
नाही, जेवली नाही. फक्त मी दोन वेळा चहा पिली सकाळपासून.
उठले किती वाजता तू?
सकाळी मी 8:30 9ला उठली.
खोटं.
नाही, खरं.
ठीक आहे. मग तुझी 1 वाजता तुला मी रिक्षा बुक करून दिली.
हां. हां.
नाही, 2 वाजता रिक्षा बुक करून दिली. 2:30ला बांद्रा कुर्ला टर्मिनसला पोचली.
हो.
3ला बरोबर ट्रेनमध्ये बसली. 3:10ला लोकमान्य टिळक टर्मिनसपासून ही मत्स्यगंधा ट्रेन आहे जी 3:10ला LTTवरून सुटते, बरोबर.
3:10ला ट्रेन सुटली. सुटली.
हम्म.
आणि तिचा टायमिंग 9:15 आहे रत्नागिरीला यायला, पण ती आली 10:15ला.
हां, मग ती. हां.
10ला.
मग मी ट्रेनमध्ये बसली आणि मी माझी अंगठी होती ना ती, मग हे जप
हां.
काउंटिंग काउंटिंग.
करायची, विश्वप्रार्थना.
हम्म हम्म.
विश्वप्रार्थना मी बोलते ना, मग ते काउंटिंग करायची ती ती मी चालू केली. मला आता बसून काय करू ना, मग ती घेतली होती, हात बोटात घालूनच आले मी आणि ती करत होती. पाणी बरोबर घेतला होता आणि ते हे घेतलं होतं बरोबर खायला.
प्रसाद.
<laughs> प्रसाद काय बघ.
हे बघ.
अरे मग हा डब्बा तू विकाय, तू खाल्ला नाही?
खाल्लंच नाही?
नाही.
का?
नाही खाल्ला तेच तर मी सांगते मग.
अरे मग हा डब्बा विकायचा ना 80 रुपयाला.
काय 80 रुपयाला विकायचा?
<laughs>
अरे मग फ्रुट्स गो, फ्रुट्स लो, ताजे फ्रूट, ताजे फ्रुट्स,
हो, येतात ते फ्रूटवाले
हा
ताजे फ्रुट्स,
ट्रेनमध्ये.
येतात. हे मी घरात नाश्ता म्हणून हे आणलं खायला.
घरातले फ्रुट्स. ठीक आहे, मग तू हे नाही खाल्लं, मग काय खाल्लं?
हा, मग मी माझी प्रार्थना चालू केली आणि माझ्या आजूबाजूला माणसं बसलेली ना, आणि माझी कशी बसायची सीट होती.
हां.
<chuckles>
माझी बसायची सीट होती ना.
हम्म.
मला कधी आता झोपायला भेटेल काय माहिती. मी म्हटलं जाऊ दे आता, काय 9 वाजेपर्यंत अर्धा दिवस तर आहे. असं विचार करत मी आपली प्रार्थना करत राहिले.
हम्म.
तर असे म्हणजे मी जी प्रार्थना करते ना त्या सद्गुरूंसारखेच एक माणूस, म्हणजे ते मनुष्य होता ना, सद्गुरूसारखेच असे, म्हणजे शरीराने पण दिसायला पण अशी माणसं, म्हणजे नवरा बायको होती ते लोक.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचा एक कोणतरी होता वाटतं, पण नवरा बायकोच होती ती.
हम्म.
मग ते वडापाववाला आला 5 वाजता. 5 वाजता वडापाव आला. तर मला ते विचारतात, वडापाव खाणार काय? म्हटलं नाही, मी नाही म्हटलं वडापाव खात. तर मी आपली जपमाळ करते. पण त्याने त्याच्या पाठोपाठ आहे ना, तो समोशावाला आणि चायवाला आला. त्यांनी मला न विचारता समोसे घेतली, समोसाचं पाकिट घेतला, चाय घेतली आणि त्यांनी स्वतःसाठी दोघांसाठी घेतली आणि मला समोसा आणि चाय माझ्या हातात दिली. <laughs> नको म्हणताना पण. मग मी ती समोसे आणि चहा घेतली, खाल्ली आणि 2-3 मिनिटांनी ते काय बोलले, त्या बाजूच्या सीटवर आहे ना, ते एक एक बसतात असे, तर एकच मनुष्य बसलेला होता.
हम्म. हम्म.
तर त्यांनीच माझी तिकडे झोपायची सोय पण करून दिली बरोबर 5ला. तर ते त्यांना बोलले, तू इकडे ये बसायला आमच्या बाजूला.
हां आणि
तो असा मुलगाच होता थोडा तुझ्यासारखा. तर त्याला बोलले, तू इकडे ये आमच्या बाजूला बसायला, यांना रत्नागिरीला उतरायचं आहे, जरा आडवे पडू दे, म्हणजे जरा पडले की त्यांना पण बरं वाटेल आणि तोपर्यंत बसून किती राहणार.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे त्यांनीच माझी सोय केली.
तुझी सीट नव्हती का?
माझी सीट बसायची होती आणि ती वरती होती ना माझी.
म्हणजे स्लीपर कोच आहे.
नाही, झोपायची होती पण ती वरती होती.
हा, झोपायची होती.
3 टायर स्लीपर कोच होता.
हा.
मम्मीची रिझर्वेशन आहे होती, म्हणजे आता होती, पण ती वरची होती.
हा. हा, वरची होती.
हो.
अप्पर बर्थ मम्मीला आलं होतं बुकिंगमध्ये.
वरती चढायला नाही येत ना.
हां, लोअर बर्थ म्हणजे हे तत्कालमध्ये मी काढलं होतं, परवा काढली होती, काल काढली होती आजची तिकीट मी.
लोअर बर्थ नाही मिळाली आम्हाला. हो. आजची तिकीट
हा,
ओके, तर मला ते लोअर बर्थ अवेलेबल नाही झाली मम्मीसाठी, म्हणून अप्पर बर्थमध्ये आली होती.
11 वाजता तत्काल.
पण
म्हणजे त्या माणसाने माझी झोपायची पण व्यवस्था केली.
पण
वा,
बरोबर 5 वाजता मी झोपले तिकडे, उशी काढून दिली.
बघा मग तुम्ही पण कधीतरी कोणाला तरी एक समोसा एक चहा देत जावा,
हा.
<chuckles>
एवढे चांगले आशीर्वाद तुम्हाला कुठे ना कुठे मिळतील. बरोबर आहे ना?
मग मी प्रार्थना करत होती, माझे सद्गुरू उभे राहिले माझ्यासाठी.
15 रुपयाची चहा आणि 10 रुपये नाही, 15 रुपयाचा समोसा, 10 रुपयाची चहा, 25 रुपयांनी तुम्हाला 25 लाखाचा फायदा करू शकतो.
हा, बरोबर. आणि माझी त्यांनी स्वतःहून झोपायची पण व्यवस्था केली.
बरोबर आहे? वा, क्या बात आहे.
मला 9 वाजेपर्यंत झोपायला दिला. 9 वाजता मला उठवला. आता तुमचा स्टेशन येईल असं सांगितलं.
वा, तुझ्या म्हणजे तुझ्यावर देवच ट्रॅव्हल करत होते मग आज.
हा, मग त्यांनीच मला उठवलं आणि बसव, इकडे बसा आता तुम्ही. तिकडे त्यांची मिसेस होती ना, मग तिला झोपायला दिला तिकडे.
बघ काजल, वाटते की नाही रिअल स्टोरी? रिअलच आहे,
रिअल म्हणजे माझी खरोखरची मी प्रार्थना करते ना, मला खूप अनुभव येतात असे.
स्पिरिच्युअल.
आताच नाही, पहिल्यापासून विश्व प्रार्थना बोलते मी.
अरे वा. मग आता त्या समोस्याने पोट भरलंय का जेवायचं आहे?
नाही, आता भूक लागली आहे, पण तोपर्यंत मी हे food आणलेलं खाल्लं नाही, तू विचार कर.
<laughs> चला. हां, आता ते उद्या खाणार ना?
हा, ते उद्या फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे.
येस. तू रबडी खाते? रबडी.
हा, रबडी खाते थोडीशी.
चल काजल, तू जेव, मी जेवण बनव, जेवण दे, झालेलं आहे ते, मी रबडी देतो.
मी कपडे चेंज करते.
हां, तर ही आहे स्पेशल मलाई रबडी. हे पकड आणि मी आपल्या सर्वांना दाखवतो. ही अशी घरगुती बनवू शकतो. आणि ही दिसते मलाई, अजून आहे का मलाई ह्याच्यात?
होय.
जास्त नाही, आम्ही थोडीशी बनवली, एक वाटी होती ती आम्ही खाल्ली.
हम्म. हम्म.
आपला दूध उरला की बाजूबाजूला मलाईचे मग रबडी बनवू शकतो ना.
बरोबर.
खाऊन बघ,
होय. हम्म.
छान आहे ती मलाई. खा ही वाली मलाई, मलाई मलाई.
बनवलेली आहे काय?
हो, बनवलेली आहे मलाई.
घरात बनवली?
खाऊन बघ पहिली कशी आहे.
हम्म.
छान आहे ना? पण एवढीशीला दूध किती लागतो माहिती आहे काय?
होय, दूध आटवायला लागतं.
पूर्ण अर्धा लिटर, अर्धा लिटर, 1 लिटर दूध लागतो पूर्ण.
होय. 4-5 माणसं खाणारे असले तर 1 लिटर पुरत नाही.
येस. आणि तुम्हाला मी हे सांगतो, प्रत्येकाने हे नोटीस ऐका की जर काही गोड पदार्थ असेल तर ते जेवणाच्या अगोदर खा. आता मम्मी दमून आली आहे तर हे शुगर मम्मीच्या एनर्जीमध्ये कन्वर्ट होईल आणि ही चांगली गोष्ट ही अगोदर खाते ते. हेच मम्मी
आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली तुला.
काय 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 इकडे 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 काय काय
अरे, ते जे मला समोसा खायला दिला ना, त्यांना 2 तास लेट होता ना.
हां
चिपळूणला गाडी आली तेव्हा ते मला उठवला त्यांनी. त्यांना वाटलं की रत्नागिरी आला.
बरोबर.
हां, मग 2 तास होते. तर त्यांना झोपायचं, त्यांना पुढे जायचं, एकदम पुढे. काय म्हणतात ते, बँगलोरला का काहीतरी, कुठे ते
साऊथ साईडला जातात ना ते.
बरोबर, बँगलोर.
लास्ट स्टेशन गोव्याच्या पुढे.
हां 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 हां, ओके, समजलं.
हां, मग तिकडे जायचा होता. तर ते ना ते म्हणाले, मला उठवा तुम्ही, मी आहे, जागा आहे, मी तुम्हाला बाहेर बॅगा घेऊन देतो, उतरायला मला मदत करेन, असे बोलले ते स्वतःहून.
हम्म, हम्म.
हा, पण त्याच्यात ना तो साईडला आहे ना, मी त्याला बघितला पण नाही होता.
हम्म,
साईडला असा तुझ्यासारखा मुलगा होता.
हम्म.
तो म्हणाला, काका तुम्ही झोपताय ना? म्हणतो तुम्ही झोपा, मी म्हणता त्यांना बाहेर सोडतो.
अच्छा, अरे वा,
स्वतःहून. हां, स्वतःहून तो वरनं खाली उतरला. वर बसू नाही शकत ना. तो वरनं खाली उतरला आणि मला जिकडे बसायला सीट दिली होती ना, त्या सीटवर तो पोरगा आला बसायला.
हम्म.
आणि त्यांनी मला बाहेर बॅगा घेऊन ये बाहेर, बाहेर बॅगा घेऊन तो आला बाहेर स्वतःहून. म्हणजे बघ, म्हणजे मला ती बॅग उचलू उचलू सुद्धा दिली नाही.
अरे वा,
आज एवढा माझा आज चांगला प्रवास झाला.
हा तर सर्व सेवाच करत होते तुझी वाटतं ट्रेन.
माझी सेवाच चालली होती सद्गुरूच्या कृपेने.
बापरे, भरपूर पुण्य करते वाटतं मी.
हां, भरपूर.
<laughs>
आणि मी भरपूर विश्वप्रार्थनेमध्ये आहे ना, भरपूरच त्याच्यामध्ये हे आहे.
येस, प्रत्येकाने आपापली पूजा पाठ, देवाचं नामस्मरण हे करत राहा.
काय म्हणतात ते? हां. होय.
मला पण अनुभव आहे, मी सर्वांना सांगतो पण करत राहा. देवाचं नाव घेणं भरपूर चांगली गोष्ट आहे आणि घेत राहायचं.
होय.
देव आहे तर सर्व आहे.
मला वाटलंच नाही की माझ्याबरोबर कोण नाही आहे म्हणून.
बरोबर आहे.
त्यांना ती आपली भाषा येत पण नाही होती, पण त्यांनी ते त्यांना ते वयस्कर होते ना, त्यांनाच तेवढी मराठी थोडी थोडी येत होती.
ते साऊथ गाडीमध्ये साऊथचे लोक होते सर्व.
हां, हां, लांबचे होते. त्यांच्या मिसेसला हिंदी पण येत नाही होतं, मराठी पण येत नाही होतं. ते नुसते हसायचेत. मी हसायची, ते हसायचे.
अच्छा,
आम्ही हसायचं, दोघी काम करत होतो.
मग तू बोलली नाही, मम्मी नेहमी प्रमोशन करत असते, तू बोलली नाही मी युट्यूबर आहे, मग आमचं युट्यूब चॅनल आहे shubhangi keer होमस्टे, असं बोलली नाही?
मग मी त्यांना बोलली, म्हटलं आम्ही YouTubeवर आहे.
काय बोलली?
मी म्हटले आमचं चॅनल बघा.
हा, आणि पण तुम्ही तर आता train मध्ये आहे.
हां, म्हटलं मी YouTubeवर आहे. म्हटलं आमचं चॅनल बघा shubhangi keer. ते हां, त्यांनी खोललं लगेच मोबाईलवर, सबस्क्राईब केला.
बघितलं त्यांनी? अरे वा.
हां.
एक सबस्क्रायबर वाढला.
हा, आणि रत्नागिरीला बोलवलं की नाही राहायला?
हां. ते बोलले आमचं.
तुम्ही आमची झोपण्याची सोय केली, आम्ही तुमची झोपण्याची सोय करू.
<chuckles> नाही, खरोखर हा पप्प्या, म्हणजे मला असं वाटत होतं की मी एकटी नाही आहे train मध्ये, माझ्या बरोबर आपलीच माणसं आहेत कोणतरी, असं वाटलं.
चला, जे कोण व्यक्ती होते मम्मीला ज्यांनी अशी सोय केली, तुम्हाला मी वन डे स्टे फ्री देतो. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, या रत्नागिरीला राहायला होमस्टेमध्ये आमच्या.
हां.
काय बोलते, बरोबर ना? या तर रबडी खा, चला तर जेवायची वेळ झाली. वो घड़ी आ गई है जिसका तुम्हें था बेसब्री से इंतजार.
बेसब्री से इंतजार.
क्या है वो?
Dragon fruit.
Dragon fruit के पीछे क्या है?
हा हा हा.
गिफ्ट आलेला आणि तिला मी उघडूच दिला नाही.
होय?
मी पर्यंत बोललो, जोपर्यंत मी सर्व व्ह्युअर्स समोर उघडत नाही तोपर्यंत कोणी काय उघडायचं नाही, कारण सबस्क्रायबर्स गिफ्ट आहे.
हा, त्या दिवशी ते आले, त्यांनी दिलं.
तर काय असेल ह्याच्यात, काय असेल?
काय असेल?
मी तर ओपनच नाही केलं.
मी सांगतो, महाबळेश्वरचे स्ट्रॉबेरी का नागपूरचे संत्री, काय असतील?
ते कोल्हापूरला गेलेले, तिथून आले.
तर कोल्हापूरमध्ये काय फेमस आहे?
कोल्हापूरची
देवी महालक्ष्मी.
महालक्ष्मी. मग ह्याच्यात बघूया कोण आलेले आहेत.
भडंग. भडंग कुठे बनते?
ह्याच्यात काय आहे बघूया आपण. ते पॉज कर जरा. काय बघते तारक मेहता?
हम्म.
त्याच्यात काय आहे? कोल्हापूरची
महालक्ष्मी.
श्री करवरी निवासिनी.
करवीर.
यंत्र पण आहे पाठी.
होय.
हम्म.
टँग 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 टँग.
ते आलेले ना, त्यांनी दिलं मला.
अरे वा वा वा, मस्त आहे.
आपले गेस्ट आले होते.
बोलले काजल, तू ते बोलले काजल तुझ्यासाठी घाई घाईमध्ये आम्ही आलो, काय घेताना आलं, तू ते कोल्हापूरला गेलेले,
हा
वा, किती सुंदर आहे,
हा, मस्त आहे.
तिकडनं त्यांनी आणलं.
भरपूर सुंदर आहे, एक नंबर.
देवच देवघरात येतात आहे.
पण हे एकदमच भारी आहे.
येस, एकदम रिअल रिअल वाटतंय ते मला.
होय.
होय.
Thank you या गिफ्टसाठी. आणि ते पुण्याचे पण होते आणि ते वडोदराला पण राहतात, बरोबर आहे?
हा हो.
हां, तर ते पुण्यामधून आले होते. ते सर मुंबईला पण राहत होते, मग पुण्याला आणि वडोदराला त्यांचं गाव आहे गुजरात.
छान आहे.
मेरी आंखों में मत झांको,
व्यवस्थ आहे ना, मला जाम आवडलं.
प्यार हो जाएगा. चला, झाली तुझी इच्छा पूर्ण?
हम्म.
बरोबर. देवा बघा आता किती देव आलेत बघा आमच्याकडे. आता ह्याला व्यवस्थित.
हा बघा, हा बाळ गणेश.
हे सुद्धा गिफ्ट होतं मम्मी तुला बघ.
हम्म.
लास्ट टाइम बघ आपल्याला सर्व ते सर्व दिलं होतं एक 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 करून.
होय.
तर हा सुद्धा गिफ्ट होता बघ, हा राहिला होता कबोर्डमध्येच, आतमध्येच.
होय.
मस्त आहे ना?
हम्म.
ओमकार ओमकार बोलतो अजून एक बॉक्स होता, मी कुठे ठेवला? मला तूच ठेवलं ते सगळं लपून.
मीच ठेवला होता, कारण तुम्ही लोक उघडता ना.
मम्मी आणि मला तू म्हणजे किती
हे लोक कसे माझ्या नकळत सर्व उघडतात, उघडून बघतात आणि मग व्हिडिओमध्ये कसं रिस्पॉन्स म्हणजे रिॲक्शन येत नाही त्यांची व्यवस्थित,
असं नाही, एकदाच झालेलं तसं.
बरोबर.
एक्साइटमेंट जे पहिल्यांदा बघण्यामध्ये जे मजा असते ना ती येत नाही. म्हणून मी गिफ्ट्स माझ्याकडे जर आले आणि दोघं नसली तर मी लपून ठेवतो, पण देतो त्यांना मी. तर हे गणपती बाप्पा पण आम्हाला गिफ्ट आले बघ, कसे मस्त बसलेत बघा. वा,
एकदम नाजूक, एकदम छोटा बाबू.
हा, एकदम मस्त बसले ना.
बाळ गणेश आहे तू.
हम्म.
काय शोधतो त्याच्यात तू आता?
नाही, मला ते हे ना असं हे हळद लावले म्हणजे ते कुंकू.
तुला पण असा करूया काय एकदा?
<laughs> मस्त आहे.